Hello friends, hi, good morning. आज एक न्यू ब्लॉग, ते म्हणजे कैरीचं लोणचं. बघा, मी कैरीच्या लोणच्याला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि ते सुकत ठेवलेले आहे फोडी. आणि त्याच्यासाठी कुठली कुठली सामग्री लागणार आहे ते मी आधीच सर्व काढून घेतलेली आहे आणि ते किती प्रमाणात लागणार आहे हे पण यात दाखवलेले आहे. मी सोप घेतली आहे दोन चमचे, एक चमचा मेथीदाणा घेतला आहे आणि हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. ते बारीक मिक्सरला केलेलं आहे. तुम्ही वाटण्या वाटण्यावर सुद्धा वाटू शकता. त्यासाठी मी काही सामग्री घेतलेली आहे, ते पण तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. मीठ घेतलेलं आहे दोन चमचे आणि त्यामध्ये आपण चवीनुसार हिंगसुद्धा घालू शकतो. तो पण मी एक चम्मच हिंग घेतलेला आहे आणि बादलीमध्ये सुद्धा थोडा हिंग टाकून बादली बादलीला चांगलं हलवून घेतलेलं आहे, कारण की लोणचं हे चांगल्या प्रकारे टिकून राहते. त्यासाठी मी एक वाटी तेलसुद्धा घेतलेलं आहे आणि त्यासाठी रेड चिली पावडरसुद्धा घेतलेला आहे आणि ते मी आता एका पातेल्यात आंब्याच्या फोडी काढून घेत आहे आणि त्या आंब्याच्या फोडी सुकून घेतलेल्या आहे मी. त्यामध्ये आता मी मसाले टाकत आहे. रामबंधू आंब्याचा मसाला मी त्यात टाकत आहे आणि तो आता मी पूर्ण मिश्रण एकत्र करून घेणार आहे. हळूहळू त्यामध्ये एक एक मसाले आपण टाकू इच्छित टाकू इच्छितो आणि त्या मसाल्यामध्ये आपण आता बघा एक एक मसाला मी त्यामध्ये टाकणार आहे. आता टाकणार आहे मी त्याच्यात हे सर्व केलेल्या मिश्रणाची पूड. त्यामध्ये सर्व प्रकारचे सोप, मोहरी सर्वांचं मिश्रण आहे त्याच्यात. मोहरीची डाळ टाकायची दोन स्पून. आता नंतर त्यामध्ये मीठसुद्धा घालायचं, हिंगसुद्धा घालायचा आणि राहिलेली सामग्रीसुद्धा आपण त्यात घालून घेऊ शकतो. आणि आता हे एकजीव झालं पाहिजे, म्हणजे आपण याला हातानं न फिरवता चमच्याने फिरवायचं, कारण की हातानं त्याला पाणी सुस सुटायची भीती वाटते. म्हणून मी तुम्हाला सांगते की ते चमच्याने फिरवा आणि चांगल्या प्रकारे. नंतर ते आपण काय करणार आहे, त्यामध्ये हे जी लाल तिखट होतं ते सुद्धा आपण त्यामध्ये आता टाकणार आहोत. आणि त्यामध्ये गरम केलेलं जे तेल होतं ते पण थंड करून आपण आता यामध्ये घालणार आहोत.
आणि हे आता मिश्रण एकजीव झालेलं आहे. तर आपण आता हे भरणीमध्ये भरणार आहे. तुमच्याकडे जर काचेची भरणी असेल तर तुम्ही काचेची भरणीसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे जी अवेलेबल होती मी ती घेतलेली आहे. माझ्याकडे प्लास्टिकची भरणी आहे, तर मी त्यामध्ये हे लोणचं घालत आहे. कुठल्याही भरणीमध्ये लोणचं घातलं तर काही फरक पडत नाही, फक्त ते आपल्याला दर दोन दिवसातून किंवा एक दिवसातून ते भरणीतलं लोणचं आपल्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यावं लागते. तर अशा प्रकारे हे लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की हे लोणचं तुमच्या घरी बनवून बघा. Subscribe my channel. Bye.